नमस्कार, अ, आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. मित्रांनो, मी आत्ता आहे राईमोह या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी जर बघितलं तर अ, पाहू शकतो जे पहिली ट्रॅक टाकण्यात आलेली होती ती ट्रॅक या ठिकाणी काढलेली आहे. पाहू शकतो समोर आपण अ, नवीन जी ट्रॅक आहे एक आठशे फूट अंतराची ती सध्या या ठिकाणी अ, बसवण्यात येत आहे. पाहू शकतो या ठिकाणी अतिशय वेगाने काम चालू आहे रायमोहमध्ये. ती नवीन जी ट्रॅक असते ती ट्रेन घेऊन आलेली ती ट्रॅक या ठिकाणी अ, बसवत आहेत. आता याच्यावरती लवकरच सी आर एस टेस्टिंग केली जाणार आहे. या ठिकाणी पाहू शकतो मित्रांनो. मित्रांनो सॉरी, थोडीशी रॉंग इन्फॉर्मेशन देण्यात आली. मित्रांनो, एक साठ मीटर मीटर अंतराची एक पटरी असते नवीन ट्रॅक. तर पाहू शकतो या ठिकाणी ही जुनी जी ट्रॅक आहे या ठिकाणी पाहू शकतो आपण काढतात हे वर्कर्स. पहा मित्रांनो, जवळपास विघनवाडी रेल्वे स्टेशनपर्यंत सी आर एस टेस्टिंग झालेली आहे. तर तिथून पुढे आता सी आर एस टेस्टिंग होणार आहे मित्रांनो एक पंधरा वीस दिवसामध्ये, पंधरा दिवसामध्ये. आणि मित्रांनो जर पकडलं तर रायमोपर्यंत ही नवीन ट्रॅक टाकण्यात आलेली आहे. पाहू शकतो इकडे इकडे विघनवाडी स्टेशन आहे मित्रांनो पुढे. आणि ह्या साईडला जर बघितलं तर हा बीडकडे चालण्यात जाणारा ट्रॅक आहे मित्रांनो. तर या ठिकाणी पाहू शकतो जवळपास नवगण राजुरीच्या आसपास ही नवीन ट्रॅक टाकलेली. आता नवगण राजुरीपर्यंत जवळपास ही जुनी ट्रॅक काढली जाणार आहे आणि हे जे नवीन ट्रॅक आले ह्या ट्रॅक त्या ठिकाणी टाकण्यात येणार आहेत मित्रांनो. पाहू शकतो मित्रांनो, याच्यावरती आपण जर बघितलं तर कंपनीची ब्रँडिंग पण केली. तुम्हाला मित्रांनो सांगतो, या ठिकाणी दाखवतो. पाहू शकतो मित्रांनो या ठिकाणी मित्रांनो ही सेल कंपनीची ट्रॅक आहे मित्रांनो. एक भारतातली एक प्राईम कंपनी आहे मित्रांनो, सेल कंपनी, प्रीमियम कंपनी आहे मित्रांनो. ही आता एक आठ दहा दिवस तरी लागतील मित्रांनो ह्या ट्रॅकला नवगण राजुरीपर्यंत टाकण्यासाठी. नवीन ट्रॅक जर टाकून झाली तर लवकरच सी आर एस टेस्टिंग या ठिकाणी केली जाणार आहे. सी आर एस टेस्टिंगमध्ये मित्रांनो एकदम शेवटची शेवटची टेस्टिंग असते. त्या ठिकाणी चेक केलं जातं ट्रेनला काही अडथळे आहेत का, ट्रे ट्रॅकची लेवल काही साईडला ट्रॅक खालीवर झालेली असती किंवा एका साईडने एक ट्रॅक खाली एक ट्रॅक एक ट्रॅक वर आलेली असती, त्याची टेस्टिंग केली जाते. आणि म्हणजे रस्त्यानी ट्रेन ट्रेन जर पास होत असेल तर कुठं काही अडथळा आहे का ट्रेनला, कोणत्याच म्हणजे जे वळण असते वळणावरती काही प्रॉब्लेम आहेत का, जिथं ब्रिजेस आहेत तिथं ब्रिजवरती काही प्रॉब्लेम येतो आहे का, ट्रेन कुठं म्हणजे क्रॅश होते का, हे त्या सी आर एस टेस्टिंग केली जाते. त्याच्यानंतरच पुन्हा ह्याच्यावरती ट्रेन मेन ट्रेन धावली जाते. मित्रांनो, पाहू शकतो या ठिकाणी काम चालू आहे. मित्रांनो, मी सध्या आहे राईमोह या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी जर समोर बघितलं तर इथूनच अवघ्या अर्धा किलोमीटरवरती रायमोचं रेल्वे स्टेशन रेल्वे स्टेशन आहे. मित्रांनो, दिवाळीच्या अगोदर जसं वेगाने काम चालू होतं, दिवाळीनंतर असं वाटत नाही असं म्हणजे खूप असं म्हणजे स्पीड आहे कामाला, खूपच धीम्या गतीने सध्या तरी काम चालू आहे. समोर जर बघितलं तर मित्रांनो हा ब्रिज आहे एक रायमोर रायमोकडून इकडं म्हणजे डोंगरकिनीकडे जाणारा हा ब्रिज आहे. त्या ब्रिजचं पण काम चालू आहे, पाहू शकतो या ठिकाणी ब्रिजची भराई सध्या या ठिकाणी चालू आहे, करता येतं. आणि समोर बघितलं तर इथून एक ते टावर जे दिसते आपलं ते एक राईमोह गाव आहे. तिथून आठशे नऊशे मीटरवरती ही ट्रॅक आहे मित्रांनो. इथून दोन एक एक चार पाच किलोमीटरवरतीच मित्रांनो विघनवाडी रेल्वे स्टेशन आहे. विघनवाडीपासून तर इथपर्यंत नवीन ट्रॅक टाकण्यात आलेली. आता इथून पुढे ही नवीन ट्रॅक नवगण राजुरीपर्यंत टाकणार आहेत मित्रांनो. ही ट्रॅक टाकल्यानंतर पुढचं पण काम चालू आहे मित्रांनो. नवगण राजुरीमध्ये बरंचसं काम पेंडिंग आहे. त्या ठिकाणी स्लीपर टाकायचं बाकी, खडी टाकायचं बाकी आहे मित्रांनो. ते तो पण व्हिडिओ मी आपल्या लवकरच यूट्यूब चॅनलला अपलोड करणार आहे मित्रांनो. आता पुढं पण बघूया या ठिकाणी काय काम चालू आहे ते. मी आता तुम्हाला पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवगण राजुरीमध्ये काय काम चालू आहे हे तुम्हाला मी दाखवणार आहे मित्रांनो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.